श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही समस्या येत असतात. तुमच्या आयुष्यामध्ये समस्या आहेत का? निराशा, आर्थिक अडचणी, आजारपण किंवा मानसिक तणाव? तर आजपासून फक्त एक गोष्ट सुरू करा, श्री गुरुचरित्र वाचन. कारण हा फक्त ग्रंथ नाही, तर हा आहे साक्षात दत्तावतारांचा कृपाशीर्वाद. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मित्रांनो, श्री गुरुचरित्र ग्रंथाचे लेखक आहेत श्री सरस्वती गंगाधर. हा ग्रंथ श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या जीवनावर आधारित आहे. या व्हिडिओमध्ये आपण पहिला अध्याय पाहणार आहोत. गुरुचरित्र यातील पहिला अध्याय. या अध्यायामध्ये मुख्यतः ग्रंथाची प्रस्तावना आणि गुरूंचे महत्त्व सांगितलेले आहे. यामध्ये नामधारक आणि सिद्धमुनी यांची भेट होते. एक ब्राह्मण होता, त्याचे नाव होते नामधारक. तो अत्यंत दुःखी होता. त्याच्या आयुष्यामध्ये अनेक संकटे आली होती. तो विचार करू लागला, मी देवभक्त असूनही माझ्यावर एवढी संकटे का बरं? मनात निराशा, असहाय्यता घेऊन तो घर सोडून निघाला. जंगलातून जात असताना तो थकून एका झाडाखाली बसला. तेव्हा त्याला दर्शन झाले एका तेजस्वी संन्यासाचे. तो संन्यासी दुसरा कोणी नसून ते होते सिद्धमुनी आणि त्यांच्यामध्ये संवाद सुरू होतो. नामधारकांनी सिद्धमुनींना आपली व्यथा सांगितली. मी दत्तभक्त आहे, तरीही मला संकटे काय येतात? त्यावर सिद्धमुनी म्हणाले, तुझी श्रद्धा पूर्ण नाही. गुरुचरित्राचे स्मरण आणि वाचन केल्याने सर्व संकटे दूर होतात. सिद्धमुनी सांगतात, जगात सर्वश्रेष्ठ स्थान जर कुणाचे असेल तर ते गुरूंचे आहे. देवसुद्धा गुरुशिवाय ज्ञान देत नाहीत. गुरु म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे नेणारा. गु म्हणजे अंधकार, रू म्हणजे प्रकाश. जो अज्ञानरूपी अंधार दूर करून ज्ञान देतो तोच खरा गुरु. सिद्धमुनी नामधारकांना सांगतात, भगवान श्री दत्तात्रेयांनी कलियुगामध्ये अवतार घेतला. पहिला अवतार श्रीपाद श्रीवल्लभ, दुसरा अवतार श्री नृसिंह सरस्वती. हे अवतार भक्तांच्या उद्धारासाठीच झाले. मित्रांनो, या अध्यायाचा मुख्य संदेश आहे तो म्हणजे गुरूंवर अढळ श्रद्धा ठेवावी. संकटामध्ये गुरुचरित्राचे वाचन करावे. आपले मन नेहमी शुद्ध ठेवावे आणि स्वामींवर, देवावर पूर्ण विश्वास ठेवावा. कारण जिथे श्रद्धा असते तिथे चमत्कार घडतोच.
आपल्या जीवनासाठी या अध्यायातून काय शिकवण मिळते? अध्याय पहिला आपल्याला सांगतो, संकटे आली म्हणजे देवाने साथ सोडली असे नाही. श्रद्धा डळमळीत झाली की अडचणी वाढतात. गुरुचरित्र हे फक्त पुस्तक नाही, तर ते मार्गदर्शक आहे. जर नामधारकाला, दुःखी भक्ताला गुरुकृपेने समाधान मिळाले, तर आपल्याला का नाही? म्हणून आजपासूनच ठरवा, दररोज किमान एक अध्याय तरी वाचा आणि मनापासून प्रार्थना करा. गुरुकृपा नक्की मिळेल. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जर तुम्हाला पुढील अध्याय ऐकायचा असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री जय गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.